Inter Engineering Students Sports Association Maharashtra राज्याच्या वतीने आंतरविभागीय जलतरण स्पर्धेचे दिनांक 28 फेब्रुवारी रोजी आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत ग्रामीण टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॅम्पस मधील डिप्लोमा इन मेडिकल लॅब टेक्निशियनची सेकंड इयरची विद्यार्थिनी दुर्गा डुबकवाड यांनी ब्रेस्ट स्ट्रोकमधील 50 अँड 100 मीटरमध्ये गोल्ड मेडल पटकावले, तसेच फ्रीस्टाईलमध्ये सिल्वर मेडल पटकावले. या यशाबद्दल दुर्गा डुबकवाड यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. तसेच नांदेड येथे दुर्गा डुबकवाड यांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी दुर्गा यादव डुबुकवाड. मी ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेजमधून राज्यस्तरीय अमरावती Inter Engineering Diploma Student Sport Association, आमच्या ग्रामीण कॉलेज पॉलिटेक्निक कॉलेजमधून डिप्लोमा स्टुडंटचे स्पर्धा होत्या. त्यामध्ये माझा स्विमिंग हा स्पोर्ट्स होता. त्यामध्ये मी दोन गोल्ड मेडल आणि एक सिल्वर मेडल प्राप्त केलेला आहे. मी ब्रेस्टस्ट्रोक हा स्ट्रोक खेळला होता. त्यामध्ये 50 मीटर ब्रेस्टस्ट्रोक आणि 100 मीटर ब्रेस्टस्ट्रोक यामध्ये गोल्ड मेडल प्राप्त केलं आणि 50 मीटर फ्रीस्टाईलमध्ये सिल्वर मेडल प्राप्त केलं आहे. आमच्या ग्रामीण कॉलेज पॉलिटेक्निकमधून आत्ता सध्या हा डिप्लोमा थ्रू जे स्पोर्ट्स चालू आहेत, त्यामध्ये आम्हाला पवार सर आमच्या कॉलेज थ्रू आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे आणि आमचे स्पोर्ट्स सर देशमुख सर होते. आणि मला लहानपणापासून खूप स्विमिंगची आवड आहे आणि ही आवड निर्माण माझ्या वडिलांनी माझ्यामध्ये केलेली आहे. त्यांनी हेच माझे कोच आहेत आणि हेच माझे गुरु आहेत. त्यानंतर सर्व गुरूंनी मला खूप चांगला सपोर्ट केलेला आहे स्विमिंगसाठी. आणि हां, आणि मी या अगोदर शाळेमध्ये शाळे थ्रू खेळले होते.
इथल्या गुरु.
सहावीला दोन वेळेस स्टेटला जाऊन खेळून आले. स्टेटमध्ये एक फर्स्ट टाईम साताऱ्याला गेले होते आणि नंतर औरंगाबादला गेले होते. त्यामध्ये मी सहभाग म्हणून प्रमाणपत्र निर्माण घेतलेले आहेत. आणि आत्ता मला कॉलेजनी, माझ्या ग्रामीण कॉलेजनी सपोर्ट केला आणि त्यांनी मला पाठवलेत आणि यामध्ये मी दोन गोल्ड मेडल प्राप्त केले. माझी तयारी असेल, मी यानंतर मी आता गोल्ड मेडल प्राप्त केल्याच्या नंतर यानंतर तयारी असेल की बाबा मी राज्यस्तरीय नंतर नॅशनल पण खेळण्याची इच्छा ठेवेल. यानंतरपासून माझी प्रॅक्टिस नेहमी सुरू राहील. आणि या अगोदर माझे काका माधव डुबुकवाड यांनी पण मला कोचिंगसाठी पण एक चान्स दिलेला आहे. मी दोन वेळेस कोचिंग केलेली आहे नांदेड क्लबला.
माझ्या काकांनी मला लेडीज कोच म्हणून तिथं अपॉर्च्युनिटी दिली होती. त्यामध्ये मी एक 50 ते पहिल्या वर्षी 50 स्टुडंट्सला शिकवले होते. त्यामध्ये डॉक्टर्स आणि लहान मुलांचाही सहभाग होता. त्यांना सर्वांना शिकवले आणि आता आमच्या कॉलेजमध्ये पण माझी एक स्टुडंट आहे, मी तिला कोचिंग शिकवलेली आहे स्विमिंगसाठी.